नमस्कार, मी वैशाली सावरकर. आपण सर्व दर्शकांचे विदर्भ दर्पण न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे रमजानजी अन्सारी, जे माजी भाजपा प्रदेश कार्यकारी सदस्य तथा विदर्भ प्रांत प्रमुख आहे. नमस्ते सर.
नमस्कार.
विदर्भ दर्पण न्यूज चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सर, मला सांगा, देवेंद्रजी फडणवीस हे आधुनिक अभिमन्यू यावर तुमचे काय मत आहे?
कसं आहे, देवेंद्रजींनी मागे हा विषय घेतला एका आपल्या पत्रकार साहेबांना बोलता बोलता की मी आधुनिक अभिमन्यू आहे आणि मी हा चक्रव्यूह भेदणार.
अच्छा.
बरोबर आहे. कसं आहे, यावेळची बघा आपल्या महाराष्ट्राची स्थिती अशी आहे मॅम की एक फक्त देवेंद्रजी फडणवीस उभे आहेत, यांच्या चारही बाजूनी हल्ले होत आहेत, राजकीय हल्ले होत आहे. आता कसं आहे, आपण महाभारत बघितलं असेल, आपले कृपाचार्य, द्रोणाचार्य, भीष्माचार्य, शकुनी मामा, धृतराष्ट्राचार्य त्यांना तर आपलं धृतराष्ट्र त्यांना तर काही दिसत नव्हतं.
बरोबर.
तर आजची वेळ अशी आलेली आहे महाराष्ट्रामध्ये की देवेंद्रजी फडणवीस साहेबावर हे कथित भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य आणि शकुनी वगैरे कोण आहे माहीत आहे सर्वांना. हे सगळ्यांनी भडीमार केलेला आहे. व्यक्तीचा गोष्ट अशी आहे की हा जो ग्रुप जोडलेला आहे हा विरोधकांचा, हा संधी साधू जो ग्रुप आहे, या ग्रुपला फक्त एकच अडथळा आहे महाराष्ट्रामध्ये, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसवर आपण हल्ले करून त्यांना राजकीयरित्या घायाळ केलं आणि त्यांना थकवलं तर भाजपा संपली असं त्यांचं मत आहे.
बरोबर.
परंतु असं होणार नाही. देवेंद्र फडणवीस यांच्या मागे या राज्याची जनता उभी आहे, त्यांचे आशीर्वाद उभे आहे, लाडक्या बहिणींचे आशीर्वाद उभे आहे, आपले वृद्ध जे मायबाप आहे त्यांचे आशीर्वाद उभे आहे. बघा का कसं असते, देवेंद्र फडणवीसनी एक आधुनिकरित्या महाराष्ट्र उभा केला, युवकांकरता, शेतकऱ्यांकरता, महिलांकरता, ST मध्ये अर्धी पास, हे सगळं जितकं काही करता येईल ते तितकं केलं. आमचे मुस्लिमांचे वक्फ बोर्डाकडे त्याच्यात हात टाकला, वक्फ बोर्डाचं आधुनिकीकरण कसं करायचं ते बघितलं. म्हणजे सर्वच बाबतीत देवेंद्र फडणवीस यांनी आघाडी घेतली आणि जेव्हापर्यंत देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्रात आहे, भारतीय जनता पार्टी शक्तिशाली शक्तीने, पूर्ण शक्तीने उभी आहे. विरोधकांना कसं आहे ना, हे जे मोठे मोठे सगळे एकत्र झाले आणि यांनी एक फोकस करून देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केला आहे.
अच्छा.
परंतु या टार्गेटमध्ये देवेंद्र फडणवीस जिंकणार, महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागे आहे.
अच्छा. सर, मला सांगा की आताच्या आपल्या राज्यामध्ये मराठा समाज हे प्रभावी समाज मानला जाते, याबद्दल तुमचे काय मत आहे?
बरोबर. बघा कसं आहे ना, मराठा समाज हा प्रभावीच आहे.
खरं तर मराठा समाज हा मागील 70 वर्षापासनं हा काँग्रेसच्याच मदतीला धावला आहे.
हं, हं,
आपल्याला माहीत असेल, माननीय शरद पवार साहेब यांची पूर्ण भिस्त आणि त्यांची शक्ती आणि त्यांची राजकीय शक्ती याला वाढवणारा हा मराठा समाजच आहे.
हं,
परंतु बघा ना, या मराठा समाजाला काय मिळालं?
हं,
तुम्ही जर त्यावेळेला बघितलं तर 1965 मध्ये त्यावेळेला सगळे काँग्रेसचेच नेते होते, काँग्रेसचेच मुख्यमंत्री होते, 34% आरक्षण होतं नाही 1965 मध्ये.
हं,
परंतु हे शरद पवार महोदय साहेबांनी 1994 मध्ये जो काळा GR काढला, या काळ्या GR मध्ये जे ओपन प्रवर्गामधल्या जातीची 16% भरणा करून 34% प्लस 16% म्हणून 50% हे 1994 मध्येच कोठा पूर्ण झाला, आरक्षणाचा कोठाच पूर्ण झाला.
हं, हं,
त्यामुळे झालं असं की ती जी सीमा जी ओलांडायची ती सीमा संपली, कारण कायद्यानुसार 50%च्या वर कोणालाही आरक्षण देता येत नाही.
हं,
मग हा गुन्हा कोणाचा?
बरोबर.
खऱ्या अर्थाने जर बघाल तर हे मराठ्यांच्या आरक्षणाचा खलनायक कोण हे मराठा समाजाने समजलाय.
हं,
परंतु बघा ना, जरांगे साहेब काय, जरांगे पाटीलचं काय, येऊन जाऊन फक्त टार्गेट आहे देवेंद्र फडणवीस, टार्गेट आहे देवेंद्र फडणवीस. अरे बाबा, देवेंद्र फडणवीस यांनी सर्व राज्याला माहीत आहे हो.
हं,
देवेंद्र फडणवीस यांनी तर प्रथमतः मराठी बांधवांकरता, मराठी समाजाकरता खऱ्या अर्थाने तो शेतीवर अवलंबून असलेला समाज त्यावेळेला असेल शेती मोठी, परंतु या 30-40 वर्षामध्ये काय झालंय की शेतींची हालत खराब झाली, त्याच्यावर काम करणारे कुटुंब रस्त्यावर आले आणि मराठा समाज हा मुख्यतः शेती व्यवसायावर अवलंबून असल्यामुळे त्या समाजाची खरोखर अधोगती झाली.
बरोबर. हं,
आजच्या वेळेला त्या मराठा समाजाला आरक्षणाची नितांत आवश्यकता आहे. GR काढणारे शरद पवार साहेब आहे, यांनी जबाब द्यावा, यांनी जाब द्यावा महाराष्ट्राला की मराठा आरक्षणाचा खलनायक खरा कोण आहे.
हं, हं. आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर. मी वैशाली सावरकर, Vidarbha Darpan News, काटोल.